नमस्कार मंडळी, आज बनवतोय मसालेभात, परंतु थोडासा वेगळ्या पद्धतीने काहीतरी नवीन गोष्ट आपण यामध्ये टाकणार आहोत. तर यासाठी लागणारं सर्व साहित्य आपण चिरून निसून वगैरे ठेवलेले आहे. बिर्याणी मसाला आहे इकडे. छान कुकर तापला आहे, कुकरमध्ये तेल घालून घेतले. यामध्ये जिरे, कढीपत्ता, लसूण फोडणी देऊन घेणार आहोत. छान फोडणी दिल्याच्या नंतर शेंगदाणे घालणार आहोत. शेंगदाणे घातलेला भात कोणाकोणाला आवडतं सांगा बरं, एकदम छान आणि मस्त होतो. कांदा वगैरे परतून झाला आहे आणि जी खास गोष्ट होती ती म्हणजे शेवग्याच्या शेंगा. तर आपण मस्त आज शेवग्याच्या शेंगा घालून मसाले भात बनवणार आहोत. चवीप्रमाणे मीठ, आवडीचे मसाले, खडे मसाले सर्व मिक्स करून छान चार पाच मिनटासाठी व्यवस्थित परतून घ्यायचे. परतल्याच्या नंतर आपण यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. इकडं आहे तांदूळ आणि थोडीशी मुगाची डाळ घातलेली आहे. छान उकळी आलेली आहे या सर्व याला. यानंतर आपण धुवून ठेवलेले स्वच्छ तांदूळ यामध्ये घालून घेणार आहोत. तुम्ही एकदा शेवग्याच्या शेंगा घालून भात करून बघा. मस्त आता भात शिजवून घ्यायचा आहे.